नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, दिव्यांग योजना, विधवा महिला पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी खुशखबर आहे, आनंदाची आहे. कारण नोव्हेंबरचा हप्ता वितरणाची आतापासूनच सुरुवात झालेली आहे आणि नेमके कोणाच्या खात्यावर पैसे आता आलेले आहे आणि बाकीच्यांच्या खात्यावर पैसे कधी जमा होणार, तर या संदर्भातील महत्त्वाचं अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता आपल्या खात्यावर या योजनेचा नोव्हेंबरचा हप्ता कधी जमा होणार आहे. त्याचबरोबर जे काही दिव्यांग बांधव आहेत तर त्यांच्या खात्यावर 2500 रुपये जमा होणार की नाही. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, 30 तारखेला म्हणजे कालच संजय गांधी निराधार योजनेचा जो काही नोव्हेंबरचा हप्ता आहे तर त्या हप्ता वितरणाचा GR आलेला आहे. आणि मित्रांनो, आजच आपल्याला दिसून येईल, आपले एक सबस्क्रायबर आहे राहुल नागरेजी, त्यांना नुकताच एक मेसेज आलेला आहे. बघा, स्क्रीनवर हा मेसेज आपल्याला दिसत आहे आणि या मेसेजमध्ये त्यांना 2100 रुपयाचा हप्ता आलेला आहे. ते खरं तर दिव्यांग आहे आणि दिव्यांगांच्या बाबतीत आपल्याला माहित आहे की त्यांचं जे काही अनुदान आहे तर ते 1000 रुपयाने वाढलेलं आहे. परंतु मागचाही ऑक्टोबरचा हप्ता त्यांना 2100 रुपये आलेला होता आणि हाही हप्ता त्यांना 2100 रुपये आलेला आहे. आणि त्या संदर्भात काय झालं की त्यांनी मला डायरेक्ट फोन केला आता आणि त्यांनी सांगितलं की सर, माझ्या खात्यावर हे 2100 रुपये झालेले आहे आणि मी दिव्यांग आहे, मागच्याही ऑक्टोबरचा हप्ता माझ्या खात्यावर 2100 रुपये जमा झालेला होता. तर मी या संदर्भात त्यांना एक सोल्युशन प्रोव्हाइड केलं की बुवा हे 2100 रुपये जे जमा होतात ते या संदर्भात आपण काय कार्यवाही करावी, त्यानुसार आता ते उद्यापासून ती कार्यवाही करतील, यात काही शंका नाही. तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य असं की आताच बऱ्याच लाभार्थ्यांच्या खात्यावर आता पैसे जमा होत असल्याचा मेसेज आलेला आहे. आणि हे जे काही आपले सबस्क्रायबर आहे तर त्यांनी जे काही सांगितलेलं होतं त्यानुसार मी त्यांना हे पण सांगितलं की स्क्रीनशॉट शेअर करा, म्हणजे इतर निराधार बांधव आहे आपले दिव्यांग बांधव आहे तर त्यांना सुद्धा एक आधार मिळेल आणि त्यांना सुद्धा एक दिलासा मिळेल आणि त्यांनाही वाटेल की आता आपल्या खात्यावर नोव्हेंबरचा जो काही हप्ता आहे तर तो लगेच जमा होऊ शकतो.
तर मित्रांनो, आता आपल्या खात्यावर एक पैसे कधी जमा होऊ शकतात? तर बघा, नेमकाच हा मेसेज आलेला आहे, त्यांना 2100 रुपये मिळालेले आहे नोव्हेंबरचा हप्ता म्हणून. आणि मित्रांनो, आता आपल्या खात्यावर खरं तर डीबीटीचं काम सुद्धा सुरू झालेलं नाही. आपल्याला माहित आहे की संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत ज्या काही विविध योजना येतात तर त्या योजनाच्या पैशाचं वितरण होत असताना डीबीटीचं जे काही पोर्टल आहे तर ते बंद असते आणि त्या संदर्भातील मेसेज वेळोवेळी आपण बघत असतो. परंतु मित्रांनो, अचानकपणे डायरेक्ट आता हे पैसे खात्यावर जमा आज झालेले आहे, आत्ताच नुकताच मेसेज आलेला आहे. तर होऊ शकते की काही दिव्यांग बांधवांनी जे काही नंतरच्या काळात अपडेट केलेले होतं तर त्यानुसार त्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणे सुरू झालेले असावे. मात्र मित्रांनो, तो होऊ शकते की डीबीटीचं काम आहे 6 तारखेपासून सुरू होणार आहे. तर होऊ शकते काही लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे आज उद्या पण जमा होऊ शकतात, तर काही लाभार्थ्यांच्या खात्यावर साधारणतः पुढील 10 तारखेपासून, म्हणजे डीबीटीचं 2 ते 3 दिवस कामकाज सुरू असते आणि त्यानंतर 9 तारखेचा या ठिकाणी रविवार आलेला आहे, त्यामुळे 10 तारखेपासून आपल्या खात्यावर मात्र सुरळीत नोव्हेंबरचा हप्ता जमा होऊ शकतो किंवा त्याच्या अगोदर सुद्धा होऊ शकते, उद्या परवा सुद्धा आपल्या खात्यावर या योजनेचं जे काही नोव्हेंबरचे जे काही पैसे आहेत ते जमा होऊ शकतात. आता मित्रांनो, या बऱ्याचशा शक्यता आहे, परंतु मला एवढं म्हणायचं आहे की आतापासूनच हे पैसे वितरणाला सुरुवात झालेली आहे आणि पुढील 10 तारखेपर्यंत मात्र सगळ्या लाभार्थ्यांच्या खात्यावर जे निराधार बांधव आहेत तर त्यांच्या खात्यावर 1500 रुपये जमा होतील आणि जे काही दिव्यांग बांधव आहेत तर त्यांच्या खात्यावर 2500 रुपये 100% जमा होतील. तर मित्रांनो, अशा प्रकारे नुकतीच एक अपडेट आलेली होती. त्यानुसार मित्रांनो, आता पुढील उद्या परवा आपण बघूया की नेमकं अजून काही लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा होतात की डीबीटीचे कामकाज झाल्यानंतर हे पैसे जमा होतात. तर या संदर्भातील वेळोवेळी अपडेट आपण आपल्या चॅनलवर देणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, जर अजूनपर्यंत आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.